नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर शेतकऱ्यांसाठी बैलपोळ्याची अतिशय महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये असे 2 हेक्टरच्या मर्यादित अर्थसहाय्य हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट. तर कोणत्या शेतकऱ्यांना हे अर्थसहाय्य शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवरती वर्ग हे करण्यात येणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धती ही दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजीच्या शासन निर्णयामध्ये हे नमूद केली आहे. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण शासन निर्णय. तर माननीय उपमुख्यमंत्री तथा मंत्री वित्त यांनी दिनांक 5 जुलै 2024 रोजी सन 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये कापूस व सोयाबीन पिकांच्या राज्याच्या शेती उत्पादनामध्ये मोठा वाटा आहे. तर मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणांमुळे झालेल्या किमतीतील घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान हे सोसावे लागले आहे. तर शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप हंगाम 2023-24 मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 2 हेक्टरच्या मर्यादित प्रति हेक्टरी 5,000 रुपये अर्थसहाय्य देण्याची घोषणा ही केली होती. तर या घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणी असलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये असे 2 हेक्टरच्या मर्यादित ही अर्थसहाय्य देण्यासाठी प्रस्तावास मंत्रिमंडळाच्या दिनांक 11 जुलै 2024च्या बैठकीत मान्यता ही देण्यात आलेली होती. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना आता सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये अनुदान हे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित करण्याची कार्यवाही निश्चित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन आहे. तर मित्रांनो, यामध्ये महत्त्वपूर्ण शासन निर्णय हा काय आहे ते आपण पाहूयात. तर राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणी असलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी प्रति पीक 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रांसाठी सरसकट 1,000 रुपये व 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रांसाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी 5,000 रुपये असे 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य हे वितरित करण्यासाठी कार्यपद्धती पुढीलप्रमाणे वाटचाल ही करण्यात आलेली आहे. तर यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे अतोनातपणे हे नुकसान झाले आहे व ज्या शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणी केली असेल अशा शेतकऱ्यांना ही प्रति हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत ही शेतकऱ्यांना अनुदान अर्थसहाय्य हे देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये काही अटी हे लागू करण्यात आलेले आहेत. तर त्यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना हे अर्थसहाय्य हे दिले जाणार आहे ते आपण पाहूया. तर या माहितीनुसार पात्र शेतकऱ्यांनी त्यांचे संपूर्ण नाव, आधार कार्ड, आधार क्रमांक तसेच मोबाईल नंबर इत्यादी माहिती विहित सहमतीपत्राद्वारे आधार क्रमांकाच्या छायांकित प्रतीसह कृषी सहाय्याकडे उपलब्ध करून द्यावी. तर मित्रांनो, त्या शेतकऱ्यांना हे सर्व डॉक्युमेंट जमा करणाऱ्या शेतकऱ्यांना हे अनुदान अर्थसहाय्य हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात शेतकऱ्यांचे आधार ई प्रमाणीकरण केले असेल व ज्या शेतकऱ्यांचे बँक खात्याशी आधार नंबर लिंक असेल अशा शेतकऱ्यांना हे अर्थसहाय्य अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवरती वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन.